आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. सर्वसामान्य कार्यकर्त्याला सर्व गुण दोषांसह स्वीकारून त्याला ताकद देण्याचं काम केलं, त्यामुळेच आता हा बदल दिसत आहे. आता सर्व गावांमध्ये आम्ही बरोबरीला आहोत. कडेगावसारख्या शहरामध्ये 20 वर्षांपासून आम्हाला सत्ता नव्हती, आता तिथेही भाजपचा नगराध्यक्ष आहे. भाजपमध्ये SANGLI जिल्हा परिषद अध्यक्षपदाची संधी मिळाली, त्या संधीचं सोनं करून दाखवलंय. हे सर्व सर्वसामान्य दीनदुबळी कष्टकरी जनता आमच्या पाठीशी ठामपणे उभी होती म्हणूनच शक्य झालं. त्यामुळेच यापुढेही अशीच सर्वसामान्य कार्यकर्त्याला ताकद देणार असल्याचे प्रतिपादन SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी केले. ते तोंडोली, तालुका कडेगाव या ठिकाणी ओंकार जालिंदर मोहिते, जालिंदर राजाराम मोहिते, सुरेश राजाराम मोहिते, ऋषिकेश जालिंदर मोहिते या काँग्रेस कार्यकर्त्यांच्या संग्रामसिंह देशमुख यांच्या हस्ते जाहीर भाजपा पक्षप्रवेश कार्यक्रमावेळी बोलत होते. यावेळी पैलवान अजित मोहिते, विकास भोसले, सचिन जगताप, सचिन महाडिक, अनिल रेणुशे, सागर सूर्यवंशी आदी उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.